2024च्या सुरुवातीपासूनच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपांच्या बैठकांचं सत्र सुरू झालं, ते अजूनही संपेना. त्यात वंचित बहुजन आघाडीने तर मविआच्या नेत्यांसह स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही टांगणीवर ठेवले. निवडणुकीच्या घोषणा झाल्या तरी वंचित बहुजन आघाडी नेमकी किती आणि कोणत्या जागांवरती लढणार हेच फायनल नाही. त्यात मतदानाचा दिवस तोंडावर असताना महाविकास आघाडीकडूनही तळ्यात मळ्यात असल्याचं चित्र आहे. अखेर दोन्हीकडून पहिल्या टप्प्यातील निवडणुकांचे का असेनात उमेदवार जाहीर झालेत. आता उमेदवार जरी जाहीर झाले तरी महाविकास आघाडीने पहिल्या टप्प्यात निवडणुका होणाऱ्या 5 मतदारसंघामध्ये नेमकं काय गणित आखले हेच आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातील मतदान कधी होणार त्यावर एक धावती नजर टाकू. पहिल्या टप्प्यात अर्ज भरण्याची मुदत 20 मार्च ते 27 मार्च दरम्यान असणार आहे. 28 मार्चला त्या अर्जांची छाननी केली जाईल. वैध ठरलेले उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी 30 मार्चपर्यंत मुदत असणार आहे. तर महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातील मतदान 19 एप्रिलला होणार आहे. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर या मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. आता या टप्प्यात महायुतीकडून कोण उमेदवार असणार आहेत त्यावर नजर टाकू. रामटेकचे उमेदवार असणार आहेत काँग्रेसमधून शिवसेनेत आलेले raju parve. नागपूर लोकसभेचे उमेदवार असणार आहेत भाजपचे नितीन गडकरी. भंडारा गोंदियामधून सुनील मेंढे मैदानात असतील. गडचिरोली चिमूरमधून सलग 2 टर्म खासदार असलेले अशोक नेते पुन्हा निवडणूक लढतील आणि चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवारांना तिकीट फायनल झाले. आता यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण मैदानात असणार त्यावर नजर टाकण्याआधी एक गोष्ट लक्षात असू द्या की पूर्व विदर्भातील 5ही मतदारसंघामध्ये काँग्रेसचेच उमेदवार असणार आहेत. मग नागपूर लोकसभेसाठी विकास ठाकरे, रामटेकसाठी Rashmi Barve, भंडारा गोंदियासाठी प्रशांत पडोळे, गडचिरोली चिमूरसाठी namdev kirsan आणि चंद्रपूरसाठी Pratibha Dhanorkar. दोन्हीकडून म्हणजेच युती आणि आघाडीकडून उमेदवारांच्या नावाची घोषणा झाली आहे. त्यामुळे आता ही गोष्ट पाहणं गरजेचे आहे की 5 मतदारसंघामधील लढाया नेमक्या कशा होणार आहेत. सुरुवात नागपूरपासून करू. नागपूरमध्ये भाजपचे उमेदवार असणार आहेत नितीन गडकरी. इथं काँग्रेसकडून विकास ठाकरे यांचं नाव फायनल झालंय. इथं काँग्रेसच्या उमेदवाराच्या मागे विलास मुत्तेमवार, सतीश चतुर्वेदी आणि नितीन राऊत अशा 3 मातब्बर नेत्यांची ताकद असणार आहे. तर नितीन गडकरींच्या मागे चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस अशा तगड्या नेत्यांचा सपोर्ट असणार आहे. भाजपचा उमेदवार ज्या मतदारसंघात सहज जिंकून येऊ शकतो अशा मतदारसंघामध्ये नागपूरचा समावेश आहे. 2014, 2019 असा सलग 2 वेळा गडकरी इथून जिंकून आलेत. मात्र 2014च्या लोकसभेआधी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता, हेही इथं विसरून चालणार नाही. नगरसेवक, महापौर, पालिकेतील विरोधी पक्षनेते, काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि पश्चिम नागपूरमधून आमदार असा ठाकरेंचा राजकीय प्रवास आहे. समाजातील सर्व घटकांमध्ये वावर आणि आरेला कार्य करण्याची वृत्ती यामुळे ठाकरेंची नागपुरात ओळख आहे. ठाकरे सध्या विरोधी पक्षात असल्यामुळे त्यांच्याकडे मुद्दे आहेत. प्रश्न आहे तो नितीन गडकरींचा. सध्या नागपुरातलं वातावरण नितीन गडकरींच्या बाजूने आहे, त्यामुळे ठाकरेंना मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. आपल्या यादीतला दुसरा मतदारसंघ आहे भंडारा गोंदियाचा. इथं काँग्रेसकडून प्रशांत पडोळे यांना तर भाजपकडून सुनील मेंढे यांना संधी दिली आहे. तसं पाहिलं तर राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेलांचा हा बालेकिल्ला, पण या जागेवर सध्याचे खासदार भाजपचे असल्यामुळे ही जागा भाजप व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाला गेली नाही. 2019 मध्ये जिंकून आलेल्या सुनील मेंढेंना भाजपने दुसऱ्यांदा संधी दिली आहे. 2019 मध्ये सुनील मेंढेंना राष्ट्रवादीच्या नाना पंचबुद्धे यांच्या विरोधात विक्रमी मते मिळाली होती. आता या मतदारसंघात विरोधकांकडून राष्ट्रवादीच्या चिन्हावर नाही तर काँग्रेसच्या चिन्हावर उमेदवार निवडणूक लढणार आहे. तब्बल 25 वर्षानंतर या मतदारसंघात काँग्रेस आपला उमेदवार देणार आहे. गोंदियाचे सहकार महर्षी समजले जाणारे यादवराव पडोळे यांचे चिरंजीव डॉक्टर प्रशांत पडोळे यांना काँग्रेसने तिकीट दिले. रुग्णसेवेच्या माध्यमातून पडोळेंचा कोरोना काळात दांडगा जनसंपर्क वाढलाय. सत्ताविरोधी लाट की काँग्रेसच्या नव्या चेहऱ्याला संधी, मतदार नेमकं कोणाला संधी देतात हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तिसरा मतदारसंघ येतो गडचिरोली चिमूर लोकसभेचा. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. इथं मोदी लाटेमध्ये जिंकून येणारे खासदार म्हणून अशोक नेतेंची ओळख आहे. 2014 आणि 2019 असं सलग 2 वेळा जिंकून आलेल्या अशोक नेतेंना भाजपनं तिसऱ्यांदा संधी दिली आहे. 2009 मध्ये काँग्रेसच्या मारुतराव कोवासे यांनी विजय मिळवला होता, तेव्हा अशोक नेतेंचा साधारण 24,000 मतांच्या फरकाने पराभव झाला होता. आता मात्र त्याच अशोक नेतेंच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीची लाट आहे. तर सोबत असलेल्या राष्ट्रवादीच्या धर्मराव बाबा आत्रामांच्या गटातही तिकीट न मिळाल्याची नाराजी आहे. याच अंतर्गत नाराजीचा फायदा काँग्रेसच्या नामदेव किरसान यांना होऊ शकतो. नामदेव किरसान हे या मतदारसंघातलं सर्वसमावेशक असं व्यक्तिमत्व. प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या किरसान यांनी 2008 साली स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. त्यानंतर काँग्रेसच्या अनेक पदांवरती त्यांनी काम केले. 2014 आणि 2019 मध्येही किरसान यांना लोकसभेची संधी मिळेल अशी चर्चा होती, मात्र ती जागा दोन्ही वेळी राष्ट्रवादीकडे राहिली. आता या मतदारसंघात अशोक नेतेंच्या विरोधात असलेलं वातावरण हेच किरसान यांच्यासाठी प्लस पॉईंट असणार आहे. चौथा मतदारसंघ येतो चंद्रपूर लोकसभेचा. हा महाराष्ट्रातला असा एकमेव मतदारसंघ आहे जिथून 2019 मध्ये काँग्रेसचा उमेदवार जिंकून आला होता. नाव होतं बाळू धानोरकर. त्यांचं मे 2023 मध्ये निधन झालं. त्यानंतर त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर संपूर्ण कारभार सांभाळतात. आता काँग्रेसनेही बाळू धानोरकरांच्या पत्नी प्रतिभा धानोरकरांना लोकसभेचं तिकीट दिलंय. आता प्रतिभा धानोरकरांची सरळ लढाई भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांच्याशी असणार आहे. चंद्रपूरसह महाराष्ट्राच्या राजकारणाचा दांडगा अनुभव असलेल्या मुनगंटीवार यांच्यासाठी ही लढाई सध्या तरी सोपी आहे. त्याचं कारण म्हणजे वडेट्टीवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी.
निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या तरीही काँग्रेसमधला धानोरकर की वडेट्टीवार हा वाद संपत नव्हता. अखेर संपला तो काही प्रमाणात नाराजी निर्माण करून. आता वडेट्टीवारांचे कार्यकर्तेही नाराज असले तरी प्रतिभा धानोरकरांच्या मागे राजुरा वरोराचे कार्यकर्ते, चंद्रपूर शहरातील मोठ्या पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे. त्यातच धानोरकरांच्या निधनानंतर मिळालेली सहानुभूती ही प्रतिभा धानोरकरांना मिळू शकते. त्यामुळे इथं काटेकी टक्कर नक्कीच पाहायला मिळू शकते. आपल्या यादीतला पाचवा आणि शेवटचा मतदारसंघ आहे रामटेकचा. इथं लढत ही काँग्रेस विरुद्ध काँग्रेस अशीच म्हणावी लागेल, कारण निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे उमरेडचे आमदार राजू पारवे यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि रामटेकची उमेदवारी मिळवली. इथं सेनेचे आत्ताचे खासदार आहेत कृपाल तुमाने, पण भाजपच्या दबावामुळे तुमाने यांचा पत्ता कट करण्याची वेळ एकनाथ शिंदेवरती आली. आता राजू पारवेंच्या विरोधात काँग्रेसच्या रश्मी बर्वे मैदानात असतील. चेहरा जरी रश्मी बर्वेंचा असला तरी त्यामागचं मायक्रो प्लॅनिंग काँग्रेसचे नेते सुनील केदारांचं आहे. टेकाडी जिल्हा परिषदेच्या सदस्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अशा पदांच्या माध्यमातून रश्मी बर्वे हे नाव मतदारसंघापर्यंत पोहोचले. इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे कृपाल तुमाने यांचे कार्यकर्ते भाजपच्या कट्टर समर्थकांना काँग्रेसमधून सेनेत आलेल्या राजू पारवेंना मतदान करावं लागणार आहे आणि यामुळेच महायुतीमध्ये नाराजी नाट्य सुरू झाले. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांना विश्वास आहे की ही जागा काँग्रेस सहज जिंकू शकेल. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर आणि भंडारा गोंदिया या मतदारसंघात जरी भाजप विरुद्ध काँग्रेस अशी काटेकी टक्कर होणार असली तरी रामटेकमध्ये शिंदेच्या शिवसेनेविरोधात असलेल्या लढाईत काँग्रेसचा विजय नक्की असल्याचं म्हटलं जाते. बाकी पहिल्या टप्प्यात होणाऱ्या निवडणुकीबद्दल तुमचे अंदाज काय सांगतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.